नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पाऊस आता जोरात चालू आहे बाहेर आणि नदीला पाणी आलेलं आहे. नदीला पूर आलेला आहे असं म्हणणं असं का, त्यामुळे आता सगळीकडे माशाची जाळी टाकायला चालू आहेत. प्रत्येक गावात आता सगळेजण माशाची जाळी टाकतात आणि आमच्या घरात पण माशाची जाळी टाकलेली होती आणि खूप सारे चांगले मासे गावलेले आहेत. मासे कट करून चांगले ज्वारीचं पीठ लावून दगडावरती घासून धुवून घ्यायचे आहेत, चोळून चांगले घासून झाल्यानंतर चार ते पाच वेळा चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी मोठ्या कढईत सगळे माशाचे पीसेस घेतलेले आहेत आणि याचे आपण आता मासे हे फ्राय करणार आहोत, अगदी हॉटेलसारखे. तुम्ही हॉटेलात पण खाल्ले नसतील असे मासे आता हे आम्ही केले करतो, या पद्धतीने केले तर होतात. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मीठ घालायचं आहे आणि तीन चार चमचे लाल तिखट घालायचं आहे. मीठ आणि तिखट हे जास्त प्रमाणातच वापरायचं आहे, त्यामुळेच मासे चवीला लागतात. हळद एक चमचा घालायची आहे. इथे मी छोटा चमचा आहे त्यामुळे दोन चमचे हळद घातले आहे. चिकन फ्राय मसाला दोन चमचे घालायचा आहे. धने जिरे पावडर एक चमचा घालायचे आहे आणि तुम्हाला जास्त टेस्ट आणि हवी हवी असेल तर तुम्ही एक चमचा गरम मसाला पण घालू शकता. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे हाताने. प्रत्येक पीसला हा मसाला सगळा लावलेला, लाल तिखट, चटणी मीठ वगैरे सगळं मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिक्स चांगलं केल्यानंतर याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे. मासे झाकून ठेवून आता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे आपण चटणी मीठ हळद वगैरे घातलेले चांगलं मुरलेलं आहे ते आणि परत एकदा तुम्ही हाताने चेक करून घ्या, हलवून घ्यायचं आहे. आणि इथे मी गरा एक वाटी घेतलेला आहे. गॅसवरती पसरट असा पॅन ठेवायचा आहे. तव्यामध्ये थोडंसंच तेल टाकायचं आहे आणि माशाचा एक एक पीस असा घेऊन तो गऱ्यामध्ये बुडवायचा आहे दोन्ही बाजूनी चांगला, दोन्ही बाजूला चांगला रवा लावून घ्यायचा आहे. आणि गॅसवरती तव्याला थोडा वेळ मोठा गॅस, थोडा वेळ बारीक गॅस असं करून, जास्त गॅस मोठा लावायचा नाही आहे, अगदी लावला तर थोडाच वेळ मोठा गॅस लावायचा, नाहीतर बारीक गॅसवरतीच हे मासे भाजायचे आहेत. एक बाजू चांगली खरपूस भाजल्यानंतरच पलटे करून दुसरी बाजू भाजून घ्यायची आहे. आणि अधूनमधून गरज वाटली तेलाची तर थोडं थोडंसं तेल असं सोडायचं आहे, म्हणजे तवा अगदीच कोरडा दिसत असला तर थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे, कारण माशाला आणि तेल हे सुटतंच, त्यामुळे जास्त तेलाचा आम्ही वापर करत नाही मासा भाजताना. नाहीतर एक एक जण काय करतात, कढई भरून तेल घालतात नाही, त्या त्याच्यामध्ये ज भजी आपण ते तळतो त्याप्रमाणेच मासे तळून घेतात, पण तसं नाही करायचं. हॉटेलमध्ये याच पद्धतीने मासे भाजतात. झाले आपले मासे फ्राय करून.
हा मासा फ्राय केलेला आहे. हा माशाचा रस्सा आहे, त्याबरोबर चपाती आहे आणि कांदा आणि लिंबू.
आजचं आमचं जेवणाचं ताट तयार आहे आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जेवायला पण या.
Thanks for watching.
धन्यवाद.